त्या ठिकाणी जे आप आपल्या डेब्रीज निघतात, म्हणजे जे सी अँड डी वेस्ट निघते.
प्रश्न आहे. पाण्याचा प्रश्न म्हणजे आपण ज्या व्यक्ती एक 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 प्रश्न आहे सर.
एकदा नोट झाल्यानंतर पुन्हा तुम्हाला वाचून दाखवू.
अं, या महिन्यात म्हणजे फरवरी महिन्यात त्यांना एक महिन्याचा आम्ही अवधी देणार आहे आणि फरवरी महिन्यात माझ्या नगरसेवकांनी रेनवॉटर हार्वेस्टिंग नाही केलं तर त्यांचं मानधन थांबवू. तसंच कर्मचारी अधिकाऱ्यांनी रेनवॉटर हार्वेस्टिंग नाही केलं तर त्यांचा पण पगार थांबवू. जसं मागच्या मी मागे महापौर असताना स्वच्छता हा माझा मोटो होता, मला चंद्रपूर शहर स्वच्छ करायचं आहे. तसंच यावेळेस मी महापौर झाल्यापासून मला प्रत्येक घरी रेनवॉटर हार्वेस्टिंग करायचं आहे. मागच्या वेळेस प्रत्येक घरी माझी घंटागाडी कचरा घ्यायला जायची, आता माझा महानगरपालिकेचे अधिकारी प्रत्येक घरी सर्वे करायला जातील. म्हणून या वेळेस या टर्ममध्ये मला महा महानगरपालिका महापौर म्हणून मला प्रत्येक घरी रेनवॉटर हार्वेस्टिंग करायचं आहे. त्याच्यासाठी मी यावेळेस नगरसेवकांसोबत कठोर भूमिका घेणार आहे. या महिन्यात मी नगरसेवकांसोबत कठोर भूमिका घेणार आहे, पण चंद्रपूर शहरांना पण मी काही कालावधी देते आणि चंद्रपूरकरांनी समजा रेनवॉटर हार्वेस्टिंग त्या कालावधीत केलं नाही तर मला चंद्रपूरकरांसोबत सुद्धा कठोर भूमिका घ्यावी लागेल. म्हणून हा विषय खूप महत्त्वाचा आहे. मला असं वाटतं चंद्रपूरकर मला नेहमीच समजून घेतात आणि यावेळेस पण समजून घेईल की पाण्याला किती महत्त्व आहे. जल है तो कल है, हा विषय तुम्ही समजून घ्यावा चंद्रपूरकरांनी आणि रेन वॉटर हार्वेस्टिंग लवकरात लवकर आपल्या घरी करून घ्यावे.